आमचं काम करेल तो आमचं आणि जो आमचं काम करत नसेल आपण सातत्यानं ठेवा. उद्याचा विजय, उद्याचं यश हे निश्चितपणानं आपलंच आहे एवढं जाणवतं. कारण मागच्या पन्नास वर्षाचा इतिहास, पन्नास वर्षाचा संघर्ष कोळी समाजाचा राज्यातला माझ्या डोळ्यासमोर आहे. आणि आज जे मी चित्र पाहतो आहे त्यापेक्षा उद्या त्याला खतपाणी द्या आणि हा संघर्ष आज Maharashtra आच्या तर आणि तरच इथले राज्यकर्ते वठणीवर येतील. बंधूंनो, पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं एक चांगलं वातावरण, एक युवा पिढी या संघर्षामध्ये उतरते आहे. इथं पन्नास वर्ष झाले सत्तेच्या बाहेर सत्तेत.
बाबासाहेब आंबेडकरांचा असं कसं देत नाही, असं कसं देत नाही? मुख्यमंत्री तेरी तानाशाही, मुख्यमंत्री तेरी तानाशाही.
एकोणीसशे शहात्तर हा पार्लमेंटने ऍक्ट पास केला की Maharashtra तल्या सगळ्या आदिवासींना सवलतीसाठी पात्र ठरवलं आणि त्यामुळं आमच्याकडच्या भागांना त्यांना हे नवीन लोक घुसतायत असं वाटतंय, त्यामुळं आम्हाला ते विरोध करतायत. परंतु आमची लोकसंख्या धरताना मग तुम्ही चालतो, आमच्या आमच्यासाठी बजेट
तर राघोजी भांगरेच्या तिथं
राघोजी भांगरे त्या अकोले जिल्ह्यातले होते आणि ते आद्यक्रांती करत होते, ते महादेव कोळी जमातीचे होते, त्यांची सुद्धा नोंद कोळीच आहे.
हा जमातीचे.
भांगरे परिवारची सगळ्यांची नोंद कोळी आहे.
दादा, काय सांगणार? आज हिवाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे आणि कोळी बांधवांनी विधान भवनावर धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे. नेमके तुमच्या काय मागण्या आहेत?
राज्याच्या पूर्ण जे Maharashtra आहे या Maharashtra राज्यातील महादेव मल्हार टोकरे ढोरकोळी जमातीच्या एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या तत्कालीन शासन आदेशान्वये कोळी नोंदी घेण्यात आल्या होत्या. पोट जातीचा उल्लेख करू नका असे तत्कालीन जनगणना आयोगाचे आदेश असल्यामुळे संपूर्ण Maharashtra मध्ये या जमातीच्या नोंदी कोळी या मेन ट्राईब खाली घेतल्या गेल्या आहेत. जरी या नोंदी कोळी मेन ट्राईब खाली घेतल्या असल्या तर हे सगळे महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमात आहे असा अहवाल तत्कालीन जनगणना आयोगाने दिलेला आहे. त्यामुळं आमच्या एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदी या मान्य कराव्यात आणि आम्हाला महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीचं जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्याचा शासन आदेश शासनानं काढावा या प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आणि या नियमानुसार आदिवासी क्षेत्राच्या पाच जिल्हे आणि अडतीस तालुक्यामध्ये हे दिलं जातं आणि विस-, राज्याच्या विस्तारित क्षेत्रातील एकतीस जिल्ह्यामध्ये हे दिलं जात नाही आहे. तर आदिवासी आदिवासीमधला भेदभाव संपवावा आणि सर्वांना एकच परिपत्रक काढून जसं त्या एरियामध्ये देता तसं आम्हालाही जात प्रमाणपत्र वैधता देण्यात यावं या प्रमुख मागणीसाठी या ठिकाणी आलोय. आर या पारची लढाई आहे.
देवेंद्र फडणवीस साहेबांना मला सांगायचं आहे की तुम्ही Maharashtra चे अभ्यासू मुख्यमंत्री आहात, तुम्हाला हे सगळं माहीत आहे. तुम्ही आम्हा- तुम्ही आम्हाला दोन हजार चौदाला आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे हे आश्वासन तुम्ही पूर्ण करा आणि सर्वांना समान न्याय द्या. आ, तत्कालीन जनगणना आयोगाच्या आदेशानुसार एक कोटी दहा लाख एक कोटी पाच लाख दहा हजार दोनशे तेरा ही लोकसंख्या गृहीत धरून पंचवीस आमदार, चार खासदार, नऊ पॉईंट पस्तीस टक्के फंड दिलाय. फंड देताय, आमदार देताय, खासदार देताय आणि जात प्रमाणपत्र द्यायला अडचण काय तुम्हाला? तर जात प्रमाणपत्र देण्याचा आदेश काढा, एवढी प्रमुख मागणी घेऊन या ठिकाणी बसलोय.
नाही, तसं काय नाही.